फुलं आज कसली भारी लागली. <laughs> पाऊस पडलाय त्याच्यामुळं छान एकदम उमलले. आज तसं अचानकच व्हिडिओ शूट केला, कारण देवपूजा झाली होती, बाहेर आली होती तुळशीला पाणी घालायला आणि फुलं घेऊन जावं म्हटलं. तर बघ आज किती छान गुलाबाची फुलं उमललीत. हे बघ, मी तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं ना, फुलं बघितली की मोहच आवरत नाही केसात घातल्याशिवाय. तर हे बघ अशी गुलाबाची फुलं उमललीत हे. आणि इकडच्या गुलाबाचे पण बघा कसे झालेत, पिंक गुलाब आहे, पिंक. पाणी बसलंय भरपूर, रात्री भरपूर पाऊस झालाय ना. बघा खूप फ्रेश वाटतं आज सकाळी सकाळी. मग गुलाबाचं फुल बघून तुम्हाला वाटलं की नाही आपण पण केसामध्ये घालावं म्हणून. मस्त आहे ना. <laughs> वातावरण पण आज पावसाचंच आहे बघा, रात्री भरपूर असा पाऊस झालाय. सुकतात लवकर, पण असं छान वाटतं ना, एकदम फ्रेश वाटतं बघायला. हा बघा मोठा मोगरा वगैरे सगळं मी अगोदरच फुलं तोडली होती. आता देवबाप्पाला काय घालून राहिलेल्याचं मी गजरा करून घालणार आहे. चला मग कसा वाटतं तुम्हाला आजचा आपला छोटासा मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.